नमस्कार मित्रांनो, बदलापूर घटनेतील अक्षय शिंदे या आरोपीचा पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू झालेला आहे. एकूणच पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सद्य परिस्थितीत तरी अक्षय शिंदे यांनी पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावून पोलिसांवरती हल्ला केला आणि स्वरक्षणार्थ पोलिसांना गोळी झाडावी लागली आणि त्यात अक्षय शिंदे हा मृत्युमुखी पडला. आता हे सगळं घडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये दोन प्रकारचे सूर उमटलेले आहे. एका बाजूला अक्षय शिंदेला ठोकला हे योग्यच, तर दुसऱ्या बाजूला विरोधकांनी मात्र आता या एन्काउंटरबद्दल संशय निर्माण केलेला आहे. एकूणच अक्षय शिंदे याचे हात बांधलेले असताना, त्याच्या तोंडावरती कपडा बांधलेला असताना त्यांनी हे सगळं कसं केलं वगैरे वगैरे, पोलीस व्हॅनमध्येच हे कसं झालं, सी सी टी व्ही कॅमेरे नसतानाच हे कसं घडलं, तर या सगळ्या गोष्टींवरती आरा आता आरोप प्रत्यारोप होत आहे. परंतु अक्षय शिंदे याची राजकीय हत्या झालेली आहे का हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. सगळ्यात पहिल्यांदा मी खरं तर या व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्याला सांगत आहोत की अक्षय शिंदेच्या राजकीय हत्येबद्दल बोलत असताना आम्ही कुठल्याही पद्धतीने अक्षय शिंदेच्या बाजूनी सहानुभूती दाखवत नाहीये. खरं तर महाराष्ट्रातील जनतेच्या मनातली घटना घडलेली आहे. बदलापूर येथील भगिनींनी पेढे वाटलेले आहेत, फटाके फोडलेले आहे, म्हणजेच काय तर एकूणच महाराष्ट्राच्या मनाला पटणारी गोष्ट घडलेली आहे. कायदा काय सांगतो हे आपण नंतर बघू, परंतु सद्य परिस्थितीत तरी अशा नराधमाला ठोकल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक आनंदाची लाट आली आहे. कारण अशा नराधमांना जोपर्यंत आपण अशी शिक्षा देणार नाही तोपर्यंत यांच्यावरती वचक बसणार नाही, हे अख्ख्या महाराष्ट्राचं मत आहे, आमच्या एकट्याचं नाही. त्याच्यामुळे राजकीय हत्येबद्दल बोलत असताना आम्ही अक्षय शिंदेची बाजू घेतोय किंवा त्याची सहानुभूती त्याबद्दल दाखवतोय असं मुळीच नाही. परंतु आता अक्षय शिंदेचं एन्काउंटर झाल्यानंतर वेगवेगळे राजकीय आरोप प्रत्यारोप जे होत आहे त्यातून एक राजकीय हत्या झाली आहे की काय असं एक चित्र उभ्या केल्या जात आहे. खरं तर अक्षय शिंदे याला तळोजा कारागृहामधून दुसरीकडे नेत असताना पोलीस व्हॅनमध्ये त्यांनी शिवीगाळ सुरू केली. शिवीगाळ सुरू केल्यानंतर संजय शिंदे हे जे पोलीस निरीक्षक होते ते गाडीच्या मागच्या बाजूला येऊन बसले. त्यानंतर पुन्हा त्यांनी तसंच केलं. झटापटीमध्ये त्यांनी पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये ती गन लोड झाली आणि त्यातून एक गोळी निघाली. ही गोळी जे तिथले पोलीस होते मोरे म्हणून त्यांना लागली आणि त्यानंतर अक्षय शिंदेनी आता मी कोणालाही जिवंत सोडणार नाही असं बोलायला सुरुवात केली. आणि या सगळ्या घटनेनंतर अक्षयचं ते रौद्ररूप बघून पोलिसांनी स्वरक्षणार्थ एक गोळी झाडली आणि ती अक्षय शिंदेच्या डोक्याला लागली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. परंतु याच्यानंतर <clears throat> Sushma Andhare असतील, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, नाना पटोले असतील, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, संजय राऊत असतील, या सगळ्या विरोधी पक्षावाल्यांनी एकच गोष्ट आता लावून धरलेली आहे की हा मृत्यू, हा एन्काउंटर संशयास्पद आहे, तातडीने याची चौकशी व्हायला हवी. खरं तर त्याबद्दल एस आय टी ही बसवलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी आणि आता सी बी आय मार्फतही याची चौकशी होणार आहे, आजच चार्ज दिल्या जाणार आहे अशी बातमी आता सध्या समोर आलेली आहे. परंतु या सगळ्यांमध्ये <clears throat> Ladki Bahin योजनेला खरं तर कुठेतरी शॅडो टाकणाऱ्या, लाडकी बहीण योजनाला झाकोळून टाकणारी घटना बदलापूर येथील होती आणि त्यामुळे सरकारची मोठी नाचक्की झालेली होती. दुसऱ्या बाजूला जे संस्थाचालक होते ते आर एस एसशी आणि भाजपशी निगडीत होते आणि अक्षय शिंदेसोबत पाच ते सहा अन्य गुन्हेगार यामध्ये आहे असा आरोप केला जातोय. अक्षय शिंदेच्या घरच्यांनी सुद्धा हा आरोप केलेला आहे की अक्षय शिंदे एकटा नाही तर या पाच सहा आरोपी याच्यामध्ये होते, मग त्यांचा एन्काउंटर का नाही झाला, मग त्यांना वाचवण्यासाठी किंवा त्यांची नावं समोर येऊ नये म्हणून पुरावे नष्ट करण्यासाठी अक्षय शिंदेचा खून करण्यात आलेला आहे असा आरोप त्यांच्या घरच्यांनी केलेला आहे. म्हणजे एकूणच काय तर राजकीय कारणामधून एक इमेज उजळवण्यासाठी सरकारी पक्षाने हा एन्काउंटर केला असं एक चित्र विरोधी पक्षांकडून आणि अक्षय शिंदेच्या आईवडिलांकडून तयार केल्या जातंय हे मात्र नक्की. मित्रांनो, अक्षय शिंदेची राजकीय हत्या झाली की नाही हे आपल्याला नंतर समोर येणाऱ्या चौकशीमधून कळेलच, परंतु सध्या तरी महाराष्ट्रामध्ये हेच चित्र आहे. आता हे चित्र विरोधकांना जे ती जेवढं ते बनवण्यात म्हणजे मशगूल होतील तेवढं सत्ताधारी या गोष्टीचा न बोलता फायदा सुद्धा घेऊ शकता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.